जय भीम. मी आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता, गायक डॉक्टर उत्कर्ष आनंद शिंदे येतोय आपल्या उदगीरमध्ये. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या सार्वजनिक जयंती महोत्सव समिती उदगीरच्या वतीने माझा भीमगीतांचा, बुद्धगीतांचा कार्यक्रम येत्या बारा एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजता आयोजित केला आहे. तर माझी सर्वांना, माझ्या सर्व चाहत्यांना, माझ्या शिंदेशाही चाहत्यांना, माझ्या उदगीरमधील सर्व चाहत्यांना हीच विनंती करेल की ह्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी खूप गर्दी करायची आणि आयोजित केलेल्या ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार संजयजी बनसोडे सर हे उपस्थित राहणार आहेत. तरी उदगीर शहर व तालुक्यातील आंबेडकरी प्रेमी जनता विनंती आहे की मित्रांनो, माझ्या चाहत्यांनो, आपण खूप गर्दी करावी. शहरातील जिल्हा परिषद मैदानाला माझा बौद्ध भीमगीताचा कार्यक्रम येत्या बारा तारखेला आहे संध्याकाळी सहा वाजता. तर आपण सर्वांनीच आशीर्वाद देण्याकरता, ह्या कार्यक्रमाचा लाभ घेण्याकरता यायचं आहे. मीही येतोय आपल्या उदगीर, आपल्या शहरात. जय भीम.